Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. धक्कादायक, कवठेमहांकाळ तालुक्यात युवकाचा खून, घाटनांद्रे गावात भीतीचे वातावरण. कवठेमहांकाळ तालुक्यातील घाटनांद्रे गावात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सुनील विलास शिंदे, वय अंदाजे तीस, या युवकाचा खून झाल्याची माहिती समोर आली असून या घटनेने तिसंगी व घाटनांद्रे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे अधिकारी व पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सांगलीचे एल सी बी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनीही घटनास्थळी भेट देत पंचनामा करण्याचे काम सुरू केले आहे. पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली असून खुनामागील कारण आणि आरोपी याचा शोध घेतला जात आहे. दरम्यान अद्याप आरोपी कोण हे स्पष्ट झालेले नसले तरी पोलीस यावर गंभीरतेने तपास करत आहेत. ही घटना संपूर्ण परिवारासाठी धक्कादायक ठरली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.